ही किती वेळ आहे? पहिला रो दिले.
हा.
किती दिली? किती? पंच्याहत्तर हजाराला. दाताला कसे?
आता बोलायचं मायापाशी.
चार दात. पहिला रो चार दात आहे मित्रांनो. पंच्याहत्तर हजाराला विक्री झाली.
लई येडा माणूस आहे मी.
बघू शकताय.
काय तुला दहा पाच मागितलं नाही
चौसा आहे. तुम्ही दिले काय?
हा आपण दिले.
मोबाईल नंबर सांगा की.
तर मोराई
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव बावीस थोडा बाई.
तुम्ही धरा वासरू आता.
अ, तुम्ही घेतले का?
बोला की, सांगा की. तुम्ही घेतली का म्हणते ती?
गाव कुठलं आहे?
ए, खाली
कोकटनूर. किती वेळ आहे?
पहिला राय.
पहिला रो. कितीला घेतली? हा, पंच्याहत्तर हजार. ठीक आहे.
नाही बसायचं, मांडी घालून
बघू शकताय मित्रांनो, पंच्याहत्तर हजाराला विक्री झालेली.
त्याच्या बाद कवा धारा काढायची तुले.
तुम्ही दिली काय?
हा, आपण दिली.
मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा दहा.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा दहा. किती काय आहे ते आज?
दहा होत्या.
दहा. तीन दिल्या काय? बरोबर. व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकताय.
त्याच्या तरा आवडतंय का? आवडतंय का फक्त तुमच्यासाठी?
सांगोला बाजारातील व्यवहार बघा कसा होतोय.
काय जुगार खेळत नाही हो साहेब.
ए ना ना काय झालंय? दोन शब्दात तुम्ही मिटवणारा माणूस तुम्ही लांब लावत बसा.
अरे दोन रुपयाचा अरे
वस्तू आहे ना ते.
गायचा व्यवहार चालू आहे.
लांब लावत बसा तुम्ही दोन शब्दात व्यापार करणार नाही.
ती तसं फडायला गडी नव्ह रे.
अहो, दोन शब्दात व्यापार करता
ना वस्तू आहे ती.
त्याचं तोंड पिऊन बैठ केला का
तुम्ही.
काय बी न्यायचं नाही, अशी वस्तू न्यायची.
याचा ते पैसे.
व्याजाने आणताय.
हा.
तुम्ही द्यायलाच ना होय. सावकार आहे की तुम्ही.
बोला.
कोंबड्या कोंबड्या
बांध की बांध ना का
कशी पण
कुत्र्याचे पैसे घालून भरावं लागते तुमच्यासारखीने.
बांध की बांध.
इतक्या वेळ लावते ते व्यापार करायला.
कशी अं, काय म्हणायचं?
हा
अरे बांध बांध.
बोला, व्यापाराचं बोला.
किती म्हणलं?
फोडायचं नाही तुम्हाला आवडतंय का?
बोला
बोला फक्त, बोला फक्त,
बोला बोला बोला
फोडायचं का फक्त तुमच्यासाठी,
बोला फक्त,
बोला
फक्त तुमच्यासाठी,
फक्त.
नाही.
तुमच्या
हा, बोला फक्त.
तुमच्यासाठी.
बोला.
हा
ए, नाही आता काय बोलाय नाही.
हा, बोला.
हा बोला.
हा, बोला.
नाही मग आता नाही.
नाही, असं बारक्या पोरांना मारायचं नाही. चर्मात तुम्ही मारायचं नाही, तुम्ही मारायचं नाही.
मग चेअरमन तुमच्यासाठी.
फक्त घेतली फक्त म्हणायचं, घेतली फक्त म्हणायचं.
नाही मग तुम्हाला आवडतंय का? नाही ना, नाही ना, एक्क्याऐंशी ला नाही. तो माझा शब्द तुम्हाला आहे फक्त.
हा, वस्तू फक्त न्या,
मग तुम्हाला माझा शब्द आहे.
ए माझ्याकडे बघा हे गरीब बरोबर म्हणा वाट
वस्तू फक्त न्या.
बोला बोला
राहू दे काय मला गाईच नको मला गाईच नको मला
बोला. ए ना ना बोला. हा
हे ना ना लय तटीवर लय.
नको नको नाही मला काही नाही.
आता माडी बांधायला
नाही नाही मला काही घ्यायचं नाही.
गाय घ्यायची.
बर, कशी?
नाही मला
हा गाय घ्यायची नाही मला.
एवढा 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 बरं.
मग मी तर मग असलं होतं, मग मग असं होतंय बघा.
ते ना ना
असं उलट मार्ग काढता बघा.
म्हणून साठी मग आम्ही
आता काय म्हणायचं मग?
मग उलट मार्ग काढाय नाही.
बोला ना.
नाही ना, मग बोलायला तुम्ही काय थांबा बोट बोलायला.
ना ना बोला ना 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 बोला तुम्ही.
बरं मनाभर जर राहिलं मग शब्द तो बोलून बोला बोला
तुम्ही बोला.
आता काय राहिलं?
बोला बोला बोला.
लावलंय.
बर बोला. हा बोला बोला.
बोला फक्त.
आता काय बोला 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 लागा बोला आमच्या आईला थोडा लावते बोला
विचार करत बसा. लय मोठ लय मोठं लय चार लाखाची वस्तू घेत नाही तुम्ही विचार करत बसायला.
बोला.
बोला. एक गाव दोन तुकडा.
हा
हा
अरे
बोला.
हा तर
चेअरमन राव एवढी किंमत नाही राव, हजार पाचशे चेअरमन.
देत आहे ना, दे देत आहे.
मग त्यांना का बोला बरं,
हा देणार.
बाप मामा
बरं बोला की.
बोला की ना म्हणा बरं.
आता काय बोलाय नाही सुरत सुल राहू दे.
तुम्हाला आवाज दे चेअरमन.
ओ इकडे बाबा, अ, तर माऊली इकडे या की एक मिनिट.
चल भावन्या
अहो इकडे या की रे. ओ इकडे.
मोठं चहा पण
ओ हो का हो का नोट, हो का धरा नोट, अ नोट ना.
जा करा जाऊ जावा.
नाही जाऊ द्या, तुम्हाला नाही खावायचं.
ए या की इकडे. होय तो थांबा की जाऊ. टाकून त्यांच्या दोघांच्या मध्ये.
हो, किती दिली?
ब्याऐंशी दिली.
ब्याऐंशीला. किती वेळ त्याचे?
ओ या दादा इकडे, ओ इकडे.
पहिला रूप.
हा पहिला राव.
पहिला आहे चार दादा.
दाताला चार दात.
ओ दादा इकडे मोर उभं
पहिलावर आहे ते बघा त्यांना काय घरी
ब्याऐंशीला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. पहिला रो चार दात आहे.
ब्याऐंशी ला
महाराज महाराज
हे आहे मालक आहे.
उभं राहा.
हो, कितीला घेतली?
ए थांब.
सांगा की तुमच्या तोंडाने.
ब्याऐंशी हजाराला. कुठल्या गावचा आहे? वाडेगाव. ठीक आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला घर बसल्या गायींच्या किमती आणि महाराष्ट्रातील प्रत्येक बाजारचे व्हिडिओ घर बसल्या पाहायला मिळतील. बारामती बाजार असेल, लोणी बाजार, घोडेगाव बाजार, मोडलिंब बाजार, सांगोला बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्याला घर बसल्या पाहायला मिळतील. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. तर आज आपण सांगोला बाजारातील गाभण गाई, वेलेल्या गाई, पार्ट्या गाई अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. जर कोणी अजून पण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पासष्ट हजार.
आम्हाला वाट लावा.
पासष्ट हजाराला व्यवहार झाला मित्रांनो. दुसऱ्या येताची गाय आहे, बावीस लिटर दूध सांगितले. ही किती येताचे? दुसऱ्या येताची साधात. ही कितीला घेतली? ऐंशी हजाराला. किती दूध सांगितले याचं? चोवीस लिटर. गाव कुठलं तुमचं? अकलूज. किती येताचे?
दिली हो.
दिली आहे. किती दिली?
साठ.
साठ हजार. कुठल्या जातीची आहे ही?
जात जर्शी जाईल.
जर्सी आहे. किती वेळ येताचे?
दुसरं आहे.
दुसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला?
तिला बारा दिवस टायमिंग आहे.
बारा दिवस. किती दूध आहे बोलीत दिली?
नऊ दहा नऊ दहा नऊ दहा लिटरच्या बोली ती.
नऊ दहा नऊ दहा लिटरच्या बोलीत. तुम्ही विकली काय? गाव कुठलं तुमचं?
पाचशे
काशेगाव. किती दिली म्हणला?
साठ.
साठ हजाराला. मित्रांनो, साठ हजाराला दिली गाई, बघू शकताय. नऊ दहा नऊ दहा लिटरच्या बोलीत, नाही सतरा अठरा लिटर दोन टायमाचं.
अजित.
बाया, किती वेळ ही? ही पहिला रो. दाताला दाताला आदत आहे.
आजच आहे.
किती दिवस टाइम आहे अजून हिला?
आता ते काय पड्याला काट वाटते रे, पड्याला वाट जावड ते काळे जावड पड्याला वड आवड जावड.
किती दिवस टाइम आहे हिला? टाइम पंचवीस तारीख.
पंचवीस तारीख आहे. तिथनं परत नऊ दिवस असतात पुढं अजून.
तिथनं नऊ दिवस, म्हणजे पंधरा दिवस टाइम आहे म्हणायचं.
सोडाय वाटलं.
बरं बरं. किती सांगता हिची किंमत?
तिथं नव्वद सांग.
नव्वद हजार. गाव कुठलं?
लक्ष्मी टाकले.
लक्ष्मी टाकळे. मोबाईल नंबर सांगा की.
मग आम्ही पण त्याच आशा आलोय.
चौऱ्याहत्तर वीस पंच्याण्णव छत्तीस एकतीस. ठीक आहे. पहिलं रो आदत कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. ए, किती वेळ येताची ही? हा, दुसऱ्यांदा. किती पिळले पहिल्या रोला? नऊ नऊ लिटर. किती दिवस टाइम आहे हिला? चार दिवस. किती किंमत सांगता येईल? नव्वद हजार. मोबाईल नंबर सांगा की. शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास अठरा अठरा. ठीक आहे.